Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटना आगामी विधानसभा लढणार आहे. त्यासाठी राजू शेट्टी यांनी पुणे येथील बैठकीत प्रशांत डिक्कर यांना उमेदवारीही घोषित केली होती. त्यामुळे राजू शेट्टी यांचा जळगाव जामोद मतदारसंघातील संग्रामपूर तालुक्यामध्ये शेतकरी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केला होता. यावेळी राजू शेट्टी यांनी सरकारवर शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात चांगलीच टीका केली आहे. या सरकारचे धोरण हे शेतकऱ्यांच्या विरोधात असल्याची टीका सुद्धा त्या शेट्टी यांनी केली. तर प्रशांत डिक्कर यांना निवडून आणण्याचे आवाहन शेतकऱ्यांना यावेळी केले. विशेष म्हणजे रविकांत तुपकर यांची हकालपट्टी केल्यावर शेट्टी यांचा जिल्ह्यात पहिलाच दौरा आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.